कल्याण पश्चिमेकडे वसंत व्हॅली येथील रस्त्यांच्या काँक्रिटीकरणाचं भूमिपूजन भाजपचे केंद्रीय पंचायत राज्यमंत्री कपिल पाटील यांच्या हस्ते झालं. यावेळी बोलताना कपिल पाटील यांनी महापालिकेवर कोणताही आर्थिक भुर्दंड न भरता 60 कोटींचा रस्ता या ठिकाणी काँक्रिटीकरण करण्यात येणार आहे. नगर विकास खात्याच्या योजनेमधून हा रस्ता होणार आहे. TDRच्या मोबदल्यात अशा प्रकारचे रस्ते खाजगी व्यक्तीकडून करून घेऊ शकतो. त्या मोबदल्यात संबंधित व्यक्तीला TDR दिला जातो. ही अत्यंत सोपी आणि उपयुक्त पद्धत आहे. शहरातील इतर रस्त्यांबाबत ही पद्धत वापरण्याची चाचपणी सुरू केली आहे, असं केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांनी सांगितलंय. या कार्यक्रमाप्रसंगी जिल्हाध्यक्ष नरेंद्र उर्फ नाना सूर्यवंशी, शहराध्यक्ष वरुण पाटील, माजी शहराध्यक्ष प्रेमनाथ म्हात्रे, उद्योगपती समाजसेवक भारतीय जनता पार्टीचे विकी गणात्रा, सौरभ गणात्रा, दीपक भंडारी, सुनील वायले, स्वप्नील काटे, दया गायकवाड, अर्जुन म्हात्रे, वैशाली पाटील, प्रताप टुमकर, सहाय्यक आयुक्त राजेश सावंत उपस्थित होते.
राज्य सरकारची अशा प्रकारची स्कीम आहे. खरं तर हा रस्ता या ठिकाणी महापालिकेवर कुठलाही आर्थिक भुर्दंड न पडता हा रस्ता 60 कोटी रुपयाचा रस्ता काँक्रिटीकरणाचा होणार आहे. राज्य सरकारच्या नगरविकास खात्याची एक योजना आहे की TDRच्या अगेन्स्ट अशा प्रकारचे रस्ते आपण प्रायव्हेट व्यक्तीकडनं करून घेऊ शकतो. त्याला पैशाच्या मोबदल्यात TDR दिला जातो आणि मग त्यांचं प्रोजेक्ट असेल तर तो त्याच्यावर TDR चढवला जातो. ही अतिशय सोपी आणि अत्यंत उपयुक्त अशी पद्धत रस्ते करण्याची आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. आणि महापालिकेला विकासाच्या दृष्टिकोनातनं त्यांच्याकडे असलेला निधी हा इतर ठिकाणी वापरता येईल ह्याचीसुद्धा सोय या निमित्तानं निश्चितपणाने होणार आहे. म्हणून कल्याण पश्चिममध्ये असलेले अनेक असे रस्ते जे आम्ही फाइंड आउट केलेले आहेत, जे महापालिकेच्या निकषामध्ये बसतील ते रस्ते अशा पद्धतीने करण्यासाठी आम्ही पुढाकार घेतलेला आहे. आणि माणसं जे पुढे आली तर निश्चितपणाने महापालिकेच्या सगळ्या नियमांचं पालन करून अशा प्रकारचे रस्ते करण्यासाठी आम्ही आयुक्तांना सूचना केली.
लोकसभेचे खासदार सन्माननीय कपिल पाटील साहेब.